महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी प्रक्षोभक भाषण करू नका अशा आशयाची नोटीस उमेदवारांना अनेकदा दिली जाते, पण त्या त्यांच्या घरी किंवा पक्ष कार्यालयात त्या नोटिसा दिल्या जातात. सोलापुरात मात्र वेगळंच घडलं. एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांची सभा सुरू असतानाच स्टेजवरच पोलिसांनी त्यांना नोटीस दिली. प्रक्षोभक भाषण करू नका अशा आशयाची ती नोटीस असल्याची माहिती आहे. सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार फारुख शाब्दी यांच्या प्रचार सभेला खासदार असदुद्दीन ओवेसी आले होते. यावेळी इतरांचे भाषण सुरू असतानाच सोलापूर पोलिसांनी त्यांना स्टेजवरच नोटीस दिली. ओवेसी यांनी आपल्या भाषणात कोणत्याही समाजाच्या भावना दुखावणार नाहीत अशी प्रक्षोभक भाषा वापरू वापरू नये अशी पोलिसांनी नोटीस दिली आहे. भारतीय नागरिक संहिता कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे पोलिसांनी ही नोटीस दिल्याची माहिती आहे. खासदार ओवेसी यांना सोलापूर पोलिसांनी नोटीस दिल्यानंतर ती मराठीत असल्याचं त्यांना लक्षात आलं. त्यावेळी ओवेसी यांनी त्या नोटीसचा मोबाईलमध्ये फोटो काढला. नंतर त्या नोटिसीची इंग्रजीत प्रत मागवली. त्यानंतर नोटिसीची इंग्रजीतील प्रत आणण्यासाठी पोलीस परत गेल्याचे दिसून आले. सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसल्याचं दिसून आलं. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शौकत पठाण यांनी एमआयएमच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. शौकत पठाण हे स्वतः सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसकडून इच्छुक होते. मात्र काँग्रेसने शौकत पठाण यांना उमेदवारी नाकारल्याने ते काही दिवसांपासून नाराज होते. आज ओवेसी यांच्या सभेत थेट मंचावर येऊन शौकत पठाण यांनी एमआयएम उमेदवार फारुख शाब्दी यांना पाठिंबा दिल्याचं जाहीर केलं. लोकसभा निवडणुकीत वोट जिहादमुळे भाजपचा अनेक जागांवर पराभव झाला असे देवेंद्र फडणवीस म्हणतात, पण मग अयोध्येतही तुमचा पराभव कसा झाला? तिकडे तुम्हाला मतं का मिळाली नाहीत, असा सवाल एमआयएम पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी संभाजीनगरमधील प्रचारसभेत उपस्थित केला. देवेंद्र फडणवीसांच्या जिभेवर माझे नाव आहे, पण देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात ठेवावे की ते माझा सामना करू शकत नाहीत. मोदी शहा आले तरी फडणवीस माझा सामना करू शकत नाहीत, असं ओवेसी म्हणाले. देवेंद्र फडणवीस सातत्याने वोट जिहाद, धर्मयुद्ध असे शब्द बोलत असतात. हा निवडणूक आचारसंहितेचा भंग नाही का? फडणवीस, तुम्ही काही आमदार विकत घेतले, मग तुम्हाला चोर किंवा दरोडेखोर म्हणावे का? महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला जात असताना ते रोखण्याची तुमची हिंमत झाली नाही का? फडणवीस, तुम्हाला औरंगाबादला जे आणायचं आहे ते येणार नाही. देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून मनोज जरांगे यांचं नाव निघेल का? ते नेहमी जिहाद जिहाद बोलत असतात, अशी टीका ओवेसी यांनी केली.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा.